बैलगाडीसह शेतमजूर गेला पुरात वाहून. आर्णी तालुक्यातील अंगाला थरकाप उडवणारी घटना. शेतकरी हा जगाचा पोशिंदा असून तो शेतात ऊन, वारा, पाऊस या तिन्ही ऋतूमध्ये काळ्या धरणीमातेसोबत सतत राबराब कष्ट उपजतो. त्यातूनच आपल्या कुटुंबाचे उदरनिर्वाह चालवितो. अनेक शेतकऱ्यांवर अनेक नैसर्गिक संकटे कोसळतात. अशातच असा एक प्रकार आर्णी तालुक्यातील उमरी कापेश्वर येथील शेतकरी दत्तात्रय समगीर यांच्यासोबत घडला. शनिवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी संध्याकाळी सहा वाजताच्या सुमारास शेतमजूर दत्तात्रय पांडुरंग समगीर हा शेतातून शेतातील कामे आटपून घराकडे येत असताना मुसळधार पावसाने हजेरी लावल्याने शेतशिवाराच्या नाल्याला अचानकपणे पूर आला आणि शेत शेतमजूर हा बैलगाडी नाल्याच्या मधोमध असल्याने अख्खी बैलगाडीच पुरात वाहून गेली.
अरे फाशी लागते.
त्या पुरातून शेतमजूर सुदैवाने वाचला असून आणि शेतमजुराला बैलजोडी वाचवण्यात यश आले आहे. त्या पुरात शेतमजुराची एक गाय, वासरू आणि बैलगाडी पुराच्या प्रवाहात वाहून गेल्याने सदर शेतकऱ्याने ला शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे आर्थिक नुकसान झाले आहे. त्यामुळे तहसील प्रशासनाने सदर शेतकऱ्याच्या झालेल्या नुकसानीचा तात्काळ पंचनामा करून त्याला योग्य न्याय देण्याची मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे.
गाय राजा, गाय बांधून आहे राजा. गाय आहे डुबून, डुबूनच आहे गाय. डुबून आहे गाय, डुबून. हो राजा.
हा पण गेली गाडी. हा त्या पण अरे रे रे रे.
राजा गाडी बैल टाकू नका.
काय बांधून आहे राजा?